लोकांचे जीव घेणाऱ्या व अंधाधुंद ट्रक चालवणाऱ्या ट्रक व मालकावर तात्काळ कारवाई व्हावी, फिर्यादीला न्यायाची प्रतीक्षा. शेख सईद शेख कदीर यांचा न्यायासाठी पुढाकार. मोहम्मद मुश्ताक अब्दुल सत्तार, वयवर्ष पंचेचाळीस, व्यवसाय मजुरी करणारा गरीब व्यक्ती, राहणार चांदूर बिस्वा, तालुका नांदुरा असा अल्पसा परिचय आहे. परंतु आरोपीने आयुष्य बर्बाद केले. तो आरोपी पवन श्रीकृष्ण भोंडेकर, वयवर्ष तेहतीस, राहणार वडनेर भोलजी, तालुका नांदुरा असे असून बिना नंबर प्लेट असलेला ट्रक घेऊन घटनास्थळ विकास शास्त्री यांच्या शेताजवळ चांदूर बिस्वा ते हिंगणे गवाळ रोडवरील घटना घडली आणि आयुष्याची राख रांगोळी झाली. घटनेची तारीख दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीसच्या अठरा ऑब्लिक तीस वाजताची आहे. या प्रकरणी दाखल अधिकारी महिला police head constable Giri buckle number आठशे बारा, अधिकारी पोलीस हेड कॉन्स्टेबल खोदिल बक्कल नंबर एकशे एक हजार एकशे छत्तीस यांच्याकडे तपासणी आली आहे. हकीकत अशा प्रकारे आहे की नमूद घेतावेळी व ठिकाणी यातील आरोपी याने त्याच्या ताब्यातील पिवळ्या रंगाचे अशोक लेलँड कंपनीचे टिप्पर विना नंबरचे भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवून चुलते यास मरणास व फीचे फिर्यादीच्या चुलत्यास पुतण्यास या गंभीर जखमी करण्यास कारणीभूत ठरला असून त्यांचे मोसा क्रमांक एम एच अठ्ठावीस बी टी छप्पन्न चौऱ्याऐंशीचे नुकसान करण्यास कारणीभूत ठरला. अशा फिर्यादीचे तोंडी रिपोर्टवरून महिला police head constable Giri buckle number आठशे बारानी सदरचा दाखल करून तपास पोलीस निरीक्षक आदेशाने police head constable Khodil buckle number अकराशे छत्तीस यांच्याकडे देण्यात आला. या प्रकरणात फिर्यादीला योग्य न्याय मिळावा यासाठी राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख सईद शेख कदीर, समाजवादी महिला महाराष्ट्र जिल्हा उपाध्यक्ष वर्षाताई ताथरकर, समाजवादी महाराष्ट्र प्रदेश सदस्य लियाकत खान, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष उमाताई बोचरे, राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटन बुलढाणा जिल्हा अध्यक्ष शेख रसूल भाऊ यांनी पुढाकार घेतलाय.
काल दिनांक अकरा एप्रिल रोजी चांदूर बिस्वा या रोडावर एक अपघात घडलेला होता. अपघात एका टिप्परने अप अपघातमध्ये शेख अमीन शेख कलीम राहणार चांदूर बिस्वा वय पंचवीस वर्ष याचा अपघातामध्ये मृत्यू झालेला होता आणि मृत्यू जो टिप्पर होता त्याचा चालक होता पवन श्रीकृष्ण भोंडेकर. या चालकाला नांदुरा पोलिसांनी अटक केलेली आहे. आरोपी पोलिसांच्या लॉकअपमध्ये आहे. जो टिप्पर होता तो बिना क्रमांकाचा होता. तो टिप्पर हा पोलिसांनी जप्त केलेला आहे आणि आरोपीविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल करून भादवी कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे चौतीस, तीनशे अडतीस, एकशे चौऱ्याऐंशी, तीनशे चार अ अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलीस पुढील तपास नांदुरा पोलीस करीत आहे. तरी आज आम्ही जे काही अवैधरित्या रेती वाहतूक करणारे टिप्पर असतील किंवा बिना क्रमांकाचे टिप्पर असेल त्यावर आम्ही कठोर कार्यवाही करीत आहोत. मान्य तहसीलदार सर यांना सुद्धा आम्ही सोबत घेऊन त्यांच्यासोबत मिळून आम्ही अवैध रेती व्यवसायावर कायदेशीर कार्यवाही करीत आहोत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.